संत सेवालाल महाराज बंजारा लमाण तांडा समृद्धी योजनेची नाशिक विभागीय अशासकीय सदस्यांची बैठक व भाजपा सदस्य नोंदणी अभियान. राज्यस्तरीय अशासकीय सदस्य श्रावण चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न. धुळे शहरातील नगावबारी परिसरातील अजय भवन या ठिकाणी आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता संत सेवालाल महाराज बंजारा लमाण तांडा समृद्धी योजनेची नाशिक विभागीय अशासकीय सदस्यांची बैठक घेण्यात आली. राज्यस्तरीय अशासकीय सदस्य श्रावण चव्हाण यांच्या नेतृत्वात सदर ही बैठक या ठिकाणी अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. या प्रसंगी विभागीय अशासकीय सदस्य कांतीलाल नाईक, जिल्हा अशासकीय सदस्य डॉक्टर साईदास चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते शालिक पवार आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर ही नाशिक विभागीय अशासकीय सदस्यांची बैठक या ठिकाणी घेण्यात आली. यावेळेस पाचही जिल्ह्यातील सर्व अशासकीय सदस्य पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी या बैठकीच्या सुरुवातीला संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर नुकत्याच झालेल्या जळगाव येथील घटनेचा घटना घडल्याने मृत झालेल्या प्रवासींना श्रद्धांजली वाहण्यात आली. तदनंतर या बैठकीस सुरुवात झाली. तर संत सेवालाल महाराज बंजारा लमाण तांडा समृद्धी योजनेची माहिती, सखोल अशी माहिती, मार्गदर्शन या ठिकाणी राज्यस्तरीय अशासकीय सदस्य श्रावण चव्हाण यांनी सखोल असं मार्गदर्शन या ठिकाणी सर्व अशासकीय सदस्यांना केले. तर येत्या काळात आपण या योजनेची माहिती तांडा तांडापर्यंत पोहोचवून या योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी तांडाचा विकास करावा. त्याचबरोबर प्रत्येक तांडा येथील ग्रामपंचायत ही स्वतंत्र ग्रामपंचायत करण्यात यावी असा विषय लावून धरावा व स्वतंत्र ग्रामपंचायत करून आपल्या गावाचा, आपल्या तांडाचा विकास करावा असे देखील मार्गदर्शन या ठिकाणी श्रावण चव्हाण यांनी केले. तर सर्व अशासकीय सदस्यांनी या पदाचा चांगल्या पद्धतीने या पदाचा उपयोग करून आपल्या समाज बांधवांना न्याय मिळवून द्यावा या हेतूने आपण कार्य करावे असे देखील त्यांनी सांगितले. तदनंतर या ठिकाणी भाजपाचे सदस्य नोंदणी अभियान देखील राबविण्यात आले. यावेळी शेकडोंच्या संख्येने सदस्यांनी देखील आपला भाजपा सदस्य नोंदणी करून घेतली. यावेळी मोठ्या संख्येने अशासकीय सदस्य उपस्थित होते.
तांडा लमाण समृद्धी योजनेचे विभागीय बैठक लावावी आणि धुळे, जळगाव, नंदुरबार या पाचही जिल्ह्याचं सेंटर हे धुळे निवडलं आम्ही, कारण जळगाववाल्यांना बी आणि नंदुरबार, नगर आणि नाशिक सर्वांना हे सेंटर पडेल म्हणून धुळे आम्ही निवडलं. सन्माननीय श्रावणभाऊ चव्हाण, राज्यस्तरीय कमिटीचे सदस्य, त्यांचे आदेश आणि विभागीय अ, सदस्य माननीय कांतीलालजी नाईक यांच्या आदेशाने व जिल्हा कमिटीच्या सर्व बैठकीच्या नियोजनाने आम्ही जो आज हा कार्यक्रम ठेवलेला आहे, याच्यामध्ये विशेष असं आहे की आज आपले संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजना याला स्थापन होऊन सहा एक महिने झाले, निवडणुकीच्या अगोदर झालेली होती स्थापना, नवीनच योजना आहे. पहिलेच आमच्या समाजाला वसंतराव नाईक तांडा वस्ती योजना होती, पण त्याच्यामध्ये भटकेमुक्त समाज होता, सर्वात जास्त तीन कोटी लोक होते. पण रामेश्वरराव नाईक यांची कृपा व आपले गेली वीस वर्षापासून संघटनेसाठी लढत आहेत, विशेष म्हणजे कांतीलालजी नाईक साहेब, श्रावणजी चव्हाण साहेब यांच्या सोबत जे सैनिक आहेत माझ्यासारखे सर्व लागतं. बऱ्याच तांड्यामध्ये ग्रामपंचायतीचा प्रश्न आहे, गावामध्ये हजार ते पंधराशे लोक असताना सुद्धा आपल्याला काही सुविधा मिळत नाही. इतर समाजाचे लोक असतात तिथं आपल्या समाजावर कुठं कुठे बऱ्याच ठिकाणी अन्याय, तांड्यामध्ये ग्रामपंचायत स्वतंत्र नसल्यामुळे तांड्यामध्ये अन्याय होत होता. या गोष्टी आम्ही मुख्यमंत्री महोदयाकडे श्रावणभाऊ आणि कांतीलालजी नाईक आणि रामेश्वरजी नाईक यांनी या समस्या मांडल्या. त्यांच्या लक्षात आलं की या महाराष्ट्रामध्ये तेरा ते चौदा कोटी जनता आहे, त्या जनतेमध्ये पंधरा टक्के बंजारा समाज दीड कोटी ते दोन कोटीपर्यंत हा तांड्यावर राहणारा हा सर्वात मोठा बंजारा आणि लमाण समाज आहे. हे त्यांच्या लक्षात आल्यामुळे आणि त्यांच्या लक्षात श्रावणभाऊ चव्हाण, कांतीलाल नाईक आणि रामेश्वर नाईक यांनी आणून दिल्यामुळे त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी बंजारा समाजाच्या साठी स्वतंत्र योजना लॉन्च केली.
आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये जे जे काही सदस्य आहेत તમે रीस आतो मन केलो आणि रीस नाही आतो तम आनंद आची वात बोले करत केलो. जे आपले नाशिक विभागामध्ये पाच जिल्हे आहेत, पाचही जिल्ह्यामध्ये किती लोकांनी काम केलं आपण ग्रामपंचायतीसाठी, महसूल दर्जासाठी? कोणीच काही केलेलं नाही. फक्त आपण फॉर्म भरून दिले, वरिष्ठांकडे सबमिट केलं, त्याचं पुढे काय झालं कोणाला काही चिंता नाही, निवडणूक संपली आणि योगायोग महायुतीचं सरकार बसलंय, आपलं हक्काचं सरकार बसलंय. ठीक आहे, त्यांना विलंब झाला असेल मंत्रिमंडळ बनवायला किंवा खाते नेमायला, पालकमंत्री नेमायला, आता सर्व काही झालेलं आहे. श्रावण भाऊ पालकमंत्री नेमले गेले, मंत्री नेमले गेले, सरकार स्थापन झालंय. तर आपलं काम जे आपलं काम ठरलेलं आहे याला गती कशी देता येईल आपल्याला? संत श्री सेवालाल महाराज ग्राम समृद्धी अभियान आहे योजनेअंतर्गत पहिले आपले गिरीश भाऊ ग्रामविकास मंत्री होते, आपला हक्काचा माणूस होता. आता मला वाटतं गोरे साहेबांकडे ग्रामविकास खातं केलेलं आहे. आपली जी कमिटी आहे संत श्री सेवालाल महाराज ग्राम समृद्धी अभियानची, ते आपण ठरवून घेऊ, आम्ही चर्चा करू श्रावण भाऊ बरोबर. राज्याचे आपले सहा सदस्य आणि तुम्हाला जर सोबत घेता येईल विभागाचे दोन दोन सदस्य आम्हाला पण सोबत घ्या आणि आपण गोरे साहेबांशी चर्चा करूया की जे काम मंजूर झालेलं आहे त्यांना गती कशी देता येईल, त्यांना पैसे कसे देता येईल जास्तीत जास्त आणि आपल्या तांड्याचा विकास आपण कसं करून घेऊया महायुती सरकारकडून. मित्र, तुम्हाला सांगायला एक अतिशय मला आनंद होत आहे, कारण या महाराष्ट्रामध्ये जो आपला बंजारा समाज आहे तो ऐंशी ते नव्वद टक्के महायुती सरकारला आपण मतदान केलेलं आहे, मतदान केलेलं आहे. तसंच आपलं कर्तव्य पण बनतं की आपण आपल्या बंजारा समाजाचा तांड्यांचा, लमाण समाजाचा तांड्यांचा विकास कसा होईल हे आपण किती पदरात पडू शकतो याचा आपल्याला विचारपूर्वक रामभाऊ आपल्याला करावा लागेल.
त्या भानगडीत मला आणि आपल्याला पडायचं नाही, कारण हा मंच श्रेय लागणारा मंच नाही. खारीचा वाटा असला तरी मेहनत ही सगळ्यांचीच असते. म्हणून मी कदापि सांगणार नाही मी एवढं केलं, त्यांनी तेवढं केलं, त्यांनी असं केलं, असं कधीच बोलणार नाही. आजची ही बैठक आढावा बैठक आहे, पण आढाव्याच्या आधी आपण आढावा नंतर घेणार आहोत. आढाव्याच्या आधी मी आपल्याला सांगू इच्छितो, निवडणुकी संपल्यानंतर नाशिक विभागाचीच बैठक घ्यावी अशी माझ्या मनात कल्पना का? राज्यात इतर विभागांमध्ये काय चाललंय तुम्हाला चांगलं माहिती आहे. आपल्याला तेवीस फेब्रुवारी तेवीस ला शासनाने देऊन टाकलं, जे द्यायचं होतं ते देऊन टाकलं. दिल्यानंतर प्रमुख शिलेदार म्हणून तुमची सगळ्यांची नियुक्ती केली. पण दुर्दैव असं आहे, शिलेदारांना ट्रेनिंग भेटत नाही, पाहिजे ती ट्रेनिंग भेटत नाही, हे लक्षात घ्या. शासन देण्याचं काम करतं, प्रशासन राबवण्याचं काम करतं. आणि शासन देऊन मोकळं झालं तर प्रशासनाकडे आपण कशा पद्धतीने पाठपुरावा करावा याच्यावर त्या योजना योजनेचं भवितव्य अवलंबून असतं. आणि दुर्दैवाने सांगावं लागतं, राज्यामध्ये नाशिक विभाग प्रशासनाकडे जाऊन पाठपुरावा करण्यामध्ये मागे दिसत आहे. माझ्या माहितीने जी माहिती गोळा केली त्याच्यात मोठं दुर्दैव आहे की नाशिक विभागामध्ये पत्रकार मित्रांनाही सांगतो, ही बंजारा समाजासाठी अत्यंत चांगली योजना आम्ही मोडून आणलेली आहे. सगळ्यांच्या प्रयत्नातून बंजारा समाजाचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून या योजनेचा उदय झालाय. महायुती सरकारने विशेषतः आमच्या देवेंद्रजी भाऊ फडणवीस आणि गिरीश भाऊ महाजन साहेबांनी भारतीय भारतीय जनता पार्टीने कसोशीने प्रयत्न करून ही योजना बंजारा समाजाच्या ताटामध्ये वाढली आहे, परंतु नाशिक विभागातलं प्रशासन याला पाहिजे तेवढी मदत करत नाही, म्हणून आज तुम्हाला शिक्षण देण्यासाठी या ठिकाणी मी बोलवलं. अरे तुम्हाला एवढी मोठी ताकद शासनाने दिली, आपण किती वेळा गेला त्या ठिकाणी? कलेक्टर महोदयांकडे आपण किती वेळा गेला? सीओ महोदयांकडे, जिल्हा परिषदेच्या सीओकडे आपण किती वेळा गेला? आपण बीडीओकडे गेलात का? कधी सांगितलं का की आमची बैठक लावा, आम्हाला राज्यपाल महोदयांच्या स्वाक्षरीनिशी आमची नियुक्ती झाली आहे, कृपया आमची बैठक लावा? कधी आपण बोलत नाही. काहीतरी ते याच्यावर सोशल मीडियावर काहीतरी चॅटिंग करत राहतात, अमकं झालं, फलानं झालं, ढिमकं झालं, असं चालणार नाही. अरे तुम्हाला एवढी मोठी ताकद दिली, त्या ताकदीचा आपण उपयोग करायला पाहिजे. आज नाशिक विभागाच्या या मंचावरून मी महाराष्ट्रातल्या सगळ्या त्या आपल्या अशासकीय सदस्यांना विनंती करतोय, घरी बसून तुम्हाला काही भेटणार नाही. देणाऱ्याने देऊन टाकलं, अंमलबजावणी करून घेणं हे तुमचं काम आहे आणि ते तुम्ही करायला पाहिजे. तुम्ही म्हणतात श्रावण भाऊ करून घेतील, कांतीलाल नाईक करून देतील, रामेश्वर भाऊ करून देतील, गिरीश भाऊ फोन लावतील, नाही होणार. सगळे या गोष्टीसाठी सगळेच नाही रिकामे. सगळ्यांना प्रपंच आहे, सगळ्यांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळी कामं करून घ्यावी लागतात. तर तुम्हाला एवढा मोठा हत्यार कशासाठी दिला? त्याचा उपयोग आपण करावा, त्याचा सदुपयोग आपण करावा. केवळ कामं आली आहे म्हणून भांडत बसू नका. दुसरी एक अत्यंत महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, कमिटीवर अशासकीय सदस्य नेमल्यानंतर कमिटीला हेच अधिकार पाहिजे, कमिटीला तेच अधिकार पाहिजे, ते एवढं सोपं नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही लायबल बना. तुम्ही लायबल बना म्हणजे काय? आता काही वक्त्यांनी सुचवलं की आमच्या सहीशिवाय अमकं व्हायला नको, धमकं व्हायला नको. नाही होणार, नक्की नाही होणार. पण तुम्ही लायबल पाहिजे. तिथं अधिकार नसतो, आपली क्वालिटी लागते, क्वालिटी. दुर्दैवाने मी काल फोन लावला इथं, डॉक्टर साईदास चव्हाण गेले होते कलेक्टर ऑफिसला, संबंधित व्यक्तीला विचारलं, डॉक्टर साईदास चव्हाणांना ती व्यक्ती म्हणते तुम्ही समाज कल्याण ऑफिसला जावा. मी म्हणलो डॉक्टर त्यांना मोबाईल दे म्हटलं तुमचं, म्हटलं तुमचं डोकं फिरलं काय? ही वेगळी योजना आहे, तुम्ही जी आर वाचला की नाही? कुठं समाज कल्याण ऑफिसमध्ये पाठवतात म्हटलं. समाज कल्याण ऑफिसमध्ये वसंतराव नाईक तांडा समृद्धी योजना ही तुमच्या डोक्यात घुसली आहे, ती बाहेर का म्हणजे डोक्यातनं बाहेर काढा. ही स्वतंत्र योजना आहे. संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजना, तेव्हा त्यांना क्लीन झाला आणि काल त्यांनी ते जी आर बी आर तपासले सगळे. तर माझं म्हणणं असं आहे, तुम्ही केवळ हे पद घेऊन बसण्यासाठी नसतं. पदाला कुठलंही शासकीय पद असेल किंवा अजून कुठलं पद असेल, पदाला पद घेण्याच्या आधी जाणकार लोक त्याला काटेरी मुकुट म्हणत असतात. काटेरी मुकुट आहे, सोपं नाही. समजा तालुका शासकीय सदस्य झाला असाल म्हणजे खूप तुम्हाला लोक मिळवताय असातला भाग नाही. तुम्हाला त्या तालुक्यामध्ये जायचंय, त्या तालुक्यातले सगळे तांडे, त्या तांड्याची परिस्थिती काय आहे, आपल्या प्रारूप आराखड्यानुसार त्या सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या आहे. झूम मीटिंग झाली, त्या झूम मीटिंग मध्ये आदरणीय रामेश्वरजी नाईकांनी सांगितलं आपल्याला, मी काय करू, जवळपास अडीचशे कोटी रुपये, अडीचशे कोटीपेक्षा जास्त रुपये आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी बंजारा बोर्डाच्या माध्यमातून महाराष्ट्राला पाठवलेले आहे. पण महाराष्ट्रातली गोड कुठं आली? तुम्हाला सांगितलेलं काम तुम्ही योग्य वेळेमध्ये करत नाही, त्या ठिकाणी गोम आणलेली आहे. आता तुम्ही म्हणाल आम्ही तर करून टाकलं, त्याच्यात त्रुट्या होत्या. तीन तीन वेळा तुम्हाला सांगितलं, संभाजीनगरला सांगितलं गेलं, संभाजीनगर टू ला बी सांगितलं गेलं की बाबा याच्यात त्रुट्या आहेत ते दुरुस्त करून आणा. तुम्ही निवडणुका झाल्या, गप बसले, पुन्हा आपलं सरकार आलं म्हणून झोपेत आहात की झोपेचं फोन करत आहात, मला सांगता येणार नाही. आपल्याला ते काम करून घ्यायला लागतील. जमत नसेल, माझी विनंती आहे, ज्याला जमत नसेल त्यांनी स्वखुशीने राजीनामा द्यावा. एक महिन्याभरामध्ये फायनल याद्या होणार आहे. माझी हात जोडून विनंती आहे तुम्हाला, हे पद दहा दहा पंधरा पंधरा वर्ष संघर्ष केल्यानंतर सुद्धा भेटत नसतं. काळाच्या ओघात तुमच्या नशिबात आलेलं पद आहे, त्याची चीज करा आणि जमत नसेल तर मेहरबानी करा, सोडून द्या. तुमच्यासारखे छप्पन लोक बसलेले आहेत काम करण्यासाठी. गोष्ट आहे, तुम्हाला वसंतराव नाईक तांडा वस्ती योजना आणि संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजना एवढ्या पुरतंच मला मर्यादित ठेवायचं नाही. तुम्हाला राज्यातल्या जेवढ्या योजना आहेत त्या योजनांच्या मालक बनवायचं, मालक लक्षात ठेवा. आता तुम्ही म्हणणार मालक कसं होईल, नंदुरबार आणि धुळ्याचे ते नक्कीच म्हणतील श्रावण आम्ही मालक कसे होऊ. अगदी एक हजार एक टक्के होणार. राज्यातल्या सर्वच्या सर्व ग्रामपंचायती, ज्या ग्रामपंचायतीची लोकसंख्या सातशे पेक्षा जास्त आहे, त्या झाल्याशिवाय, त्या ग्रामपंचायतींना महसुली दर्जा भेटल्याशिवाय हे मंच आणि आपण सगळे अजिबात स्वस्त बसणार नाही अशी तुम्हाला मी ग्वाही देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमच्यासारखे अनेक चेहरे या ठिकाणी सरपंच म्हणून पुढे येतील अशी या मंचाच्या माध्यमातून आपल्याला ग्वाही देतो. परंतु त्या त्यासाठी तुम्हाला झटावं लागेल, बसून चालणार नाही. तुम्ही त्या योजनेच्या कामावर फोकस करण्यापेक्षा मंचाला मी तुम्हाला माझ्या सगळ्यांची विनंती आहे, हे काम कायम पाहिजे ना की फक्त हे दहा दहा आले त्याच्यावर आवरून घ्यायचं का तुम्हाला? तुम्हाला विचारतोय, हे जे आले याच्यात आवरून घ्यायचं का? मोठ्याने सांगा. नाही ना? मग चिरकाल चालू ठेवायचं असेल तर ग्रामपंचायत कशी स्वतंत्र होईल याच्यावर फोकस करा. मग काही योजना बंद करून गेल्या तर अडचणीचं नाही, कारण उद्या त्याला त्या ग्रामपंचायतीचे मालक तुम्ही बनणार. तर अशा दृष्टीने जर तुम्ही काम करत राहिला तर या गोष्टी शक्य होतील. विषय अनेक आहेत. माझे मित्र सांगत होते जळगाव जिल्ह्यात आलेले की बाबा असं असं अशी अशी उपस्थिती अपेक्षित होती. आपण फक्त जिल्हा सदस्य बोलवलो होतो. जिल्हा सदस्यांमध्ये आपला कार्यक्रम लॉन्च झाल्यानंतर दोन दिवसानंतर एक पोस्ट आली, तुम्हा सगळ्यांना सव्वीस जानेवारीला गोदरी महाकुंभाचा दुसरा वाढदिवस साजरा करण्यासाठी आपल्याला सगळ्यांना आदरणीय रामेश्वरजी नाईक साहेब, गिरीशभाऊ महाजन साहेब आणि साधनाताई महाजन साहेबांनी आमंत्रित केलेलं आहे. तिकडे जायचंय. माझ्याही डोक्यात आलं होतं मध्यरात्री एक बातमी टाकून द्यावी ग्रुपवर की बाबा याच कारण मला ही जी बैठक घेण्यामागे सगळ्यात महत्वाचं कारण सांगू का, मी तुमच्यातनं मोठा झालो म्हणून कळतं, माझ्यात आणि तुमच्यात काही फरक नाही म्हणून ही बैठक मी लावली. कारण गेल्या सहा महिन्यापासून असेल नसेल ती शिदोरी, घराची शिदोरी संपवून तुम्ही तांडा तांडा भटकून तांड्याची भटकंती करून तांड्यातली माहिती गोळा केली आहे, परंतु तुमच्या पदरी काहीच पडलेलं नाहीये. हे संत मला पोचत राहतं, म्हणून आजच्या बैठकीत मी नियोजन केलं. आणि या बैठकीत मला माहिती आहे याच्यातल्या गोदरीला तुम्ही किती येणार आहे आणि गोदरीचे जेमतेम झाल्यानंतर त्याच्यानंतरच्या बैठकीला तुमची हजेरी राहील की नाही राहणार, तुमचीच नाही, अख्ख्या महाराष्ट्राची गर्दी आहे. जेवढे जिल्हा सदस्य आहेत चार एक पंधरा दहा पंधरा लोक सोडून द्या, त्याच्यातले राज्याचे पाच आणि दहा एक आमचे रवी सारखे हे सोडून द्या, यांना गरज नाही कुठल्या गोष्टी. परंतु हे बाकी जेवढे आहेत ना त्यांच्या चेहऱ्याकडे चेहरा नीट आपण न्यायला ना, त्यांच्या चेहऱ्याकडे बघून वाटत नाही की याच्यानंतर ते आता पुन्हा तांड्यामध्ये भ्रमण करतील. तर माझी या मंचाच्या माध्यमातून आदरणीय नेत्यांना विनंती आहे, आता बस झालं, सहा सहा महिने आम्हाला जेवढं फिरवलं तेवढं फिरवलं, योजना येतील जातील, परंतु आपण ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या त्या गोष्टी यांच्या पदरात पडायला पाहिजे, म्हणून या बैठकीत.